नमस्कार, महाराष्ट्रीयन मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी वेश्याव्यवसाय करवून घेणाऱ्या दलालाला अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागाने ताब्यात घेऊन तीन पीडित मुलींची सुटका केली आहे. माननीय पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय यांनी पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध धंद्यांवर प्रतिबंध करण्याच्या अनुषंगाने माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष हे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याच्या अनुषंगाने गोपनीय माहिती काढत असताना एक इसम काका हे नाव वापरून ग्राहकांना व्हॉट्सॲप कॉल करून मोबाईलवरून फोटो पाठवून वेश्यागमनासाठी मुलींची निवड करण्यास सांगून त्या ठिकाणी रिक्षाने मुली पाठवून वेश्यागमनासाठी मुली पुरवणाऱ्या दलालावर कारवाई करण्यात आली आहे. सत्तावीस नऊ दोन हजार बावीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दिघी पोलीस स्टेशन हद्दीत लॉज बुक करून त्या ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून सदर ठिकाणी सापळा रचून छापा टाकत एका आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीच्या ताब्यातून जप्त केलेल्या मुद्देमालाचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. पंधराशे रुपये रोख रक्कम, नव्वद रुपयाचे इतर साहित्य, पंचावन्न हजार रुपये किमतीची टी व्ही एस कंपनीची रिक्षा असा एकूण बासष्ट हजार पाचशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. आरोपीचे नाव जगन्नाथ उर्फ परशु ठोंबरे असून वय वर्ष पंचावन्न असे आहे. राहणार जाधवनगर, बहुजन हिताय हॉस्टेलजवळ, येरवडा. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चव्वेचाळीस पंधरा पंचेचाळीस यांच्या विरुद्ध दिघी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बावीस दोन हजार बावीस, मानवी दंड विधान कलम तीनशे सत्तर सह अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम पंचेचाळीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे.